सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे झालेल्या ढगफुटीसदृश पावसामुळे येथील अनेक कुटुंबांचे संसार रात्रीतून होत्याचे नव्हते झाले. नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टीतील बाधित शेतकऱ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून जीवनावश्यक वस्तू तसेच शासकीय मदतीच्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. पावसाच्या पाण्यात संसार वाहून गेलेल्या कुटुंबाला आमदार अब्दुल सत्तार यांनी मदतीचा हात दिलाय. अतिवृष्टीतील बाधित कुटुंबाला आमदार अब्दुल सत्तार यांनी संसार उपयोगी साहित्य, किराणा किट, कपडे आणि ब्लँकेट असे जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले. तसेच अतिवृष्टीमुळे राहत्या घराचे नुकसान झालेल्या चार बाधित कुटुंबाला प्रत्येकी दहा हजार रुपयांच्या शासकीय मदतीचे धनादेश आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीत शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार शेताच्या बांधावर पोहोचले होते. अतिवृष्टीतील बाधितांना राज्य शासनाने तातडीने मदत द्यावी यासाठी त्यांचा पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान नवरात्र, विजयादशमी यासारखे सण लक्षात घेता नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टीतील बाधित कुटुंबाला आधार मिळावा यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी पुढाकार घेत त्यांच्याकडून बाधित कुटुंबाला जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.